जे वक्तव्य केलं त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात पडले. मुळामध्ये मी काल जे काही बोललो ते हे बोललो की आनंद दिघे साहेबांचं डिस्चार्ज होत असताना काही काळ, काही तास, 2 तासानंतर डिस्चार्ज होताना किंवा घेत असताना त्यापूर्वी त्यांचा अचानक हार्ट अटॅकने मृत्यू कसा झाला? आणि माझी शंका जी होती किंवा त्या ठाणेकरांची जी शंका आहे, तिथलच्या असलेल्या शिवसैनिकांची जी शंका आहे, त्यावर मी प्रश्नचिन्ह निर्माण केले होते. परंतु काही लोकांनी त्याचा वेगळा अर्थ घेऊन कुठंतरी ती लिंक जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, दिघे साहेबांवर माननीय शिवसेना प्रमुखाचं अतोनात प्रेम होतं. मी काही गोष्टीला साक्षी आहे. मातोश्रीवर आम्ही संभाजीनगरच्या दंगलीच्या संदर्भामध्ये अनेक वेळा मातोश्रीवर जायचो. त्यावेळेला आनंद दिघे साहेबांचा आणि शिवसेना प्रमुखाचा संवाद आम्ही पाहिलेला आहे. दिघे साहेब ज्यांच्या डोळ्यामध्ये आग होते, ज्यांनी एखादी नजर जरी कुणावर टाकली तर समोरचा थरथर कापायला लागायचा, त्या दिघे साहेबांना कधीही मी शिवसेना प्रमुखासमोर नजर वर करून बोलताना पाहिलेलं नाही. नेहमी खाली मान, नम्रतेने. इवन शिवसेना प्रमुखाचा जरी प्रोग्राम असला तरी त्यांच्या बाजूला कधीही खुर्चीवर बसण्याचा सुद्धा साधा प्रयत्न दिघे साहेबांनी केला नाही. हा आदर दिघे साहेबांनी शिवसेना प्रमुखाबद्दल दाखवला होता आणि तो त्या हयात त्यांनी जपलाही होता. मग काय झालं, दिघे साहेब जेव्हा नगरसेवकाची निवडणूक असो, जिल्हा परिषदेची निवडणूक असो, आमदारकीची निवडणूक असो, खासदारकीची निवडणूक असो, यादी घेऊन शिवसेना प्रमुखाकडे गेले तर शिवसेना प्रमुख न वाचता दिघेची आनंदची यादी आहे ना ती फायनल म्हणून ते द्यायचे. हा विश्वास शिवसेना प्रमुखांचा दिघे साहेबांवर होता. मग याचीच काहीतरी खुन्नस की दिघे साहेबाचं वर्चस्व वाढतंय, दिघे साहेब किंग होत आहेत, दिघे साहेबांच्या हातात शिवसेना प्रमुखांनी सर्व काही दिलेलं आहे, मग त्यांना छाटण्याचे प्रयत्न त्यावेळेपासून सुरू झाले होते. सर्वांना आठवत असेल, ठाण्यामध्ये एका नगरसेवकाने गद्दारी केली. खोपकर प्रकरण हे सर्वांच्या लक्षात आहे. सर्व नगरसेवकाला घेऊन ते शिवसेना प्रमुखाकडे जाऊन राजीनामा सुद्धा त्यांनी दिला होता सर्व नगरसेवकांचा.
आणि त्याच्यानंतर काही दिवसातच वीर सावरकर सभागृहात दादरच्या समोर जे महापौर बंगल्याच्या बाजूला आहे त्यामध्ये महाराष्ट्रव्यापी पदाधिकाऱ्याचा मेळावा होता आणि त्या मेळाव्यामध्ये ज्यांनी गद्दारी करायला लावली होती तो नेता अनुपस्थित होता आणि दिघे साहेब त्याला शोधत होते. त्याच्याबरोबर भांडूपचा आपला थापा सुद्धा बरोबर होता. दिघे साहेब खाली स्टेजच्या खालीच होते. तो नेता अनेक महिने ना ठाण्यात दिसला ना महाराष्ट्रात होता. हे त्यापासून झालेला जो घटनाक्रम आहे, मग आणखीन चाल खेळायला सुरुवात केली. दिघे साहेबाला धुळ्याचा संपर्क प्रमुख करायचा प्रयत्न केला, परंतु ते त्यांनी स्वीकारलं नाही. ते म्हणले मी जाणार नाही. ठाण्यातले सर्व शिवसैनिक चिडले होते आणि त्या चिडल्यानंतर त्याची बातमी जेव्हा शिवसेना प्रमुखाला कळाली, शिवसेना प्रमुखाने सांगितलं धुळ्याला जायचं नाही, तू ठाणा सांभाळ. हे ते शिवसेना प्रमुखाचं आणि आनंद दिघे साहेबांचं नातं होतं. जेव्हा मास लीडर व्हायला जातो त्या टायमाला त्याला कट करण्याचं कट कारस्थान ज्या लोकांनी केलं, त्यांच्या खालच्या लोकांनी, त्यांच्यावर माझा आक्षेप आहे. राज ठाकरे का गेले, कुणामुळे गेले? नारायण राणे कुणामुळे गेले, कारण काय? छगन भुजबळ कुणामुळे गेले, कारण काय? याचा खरं तर सगळ्यांनी विचार करायला पाहिजे की हे लोक कोणत्या कोणाच्या सांगण्यावरून पक्षाच्या बाहेर गेलेत. आजही या सर्व नेत्यांनी शिवसेना प्रमुखाच्या विरोधात एक शब्दही, एक ड्रस सुद्धा काढलेला नाही. हे त्यांचं महत्व होतं, त्यांचं मोठेपण होतं. म्हणून हे कट कारस्थान करणाऱ्या लोकांनीच आनंद दिघेचा खून केला असावा किंवा त्यांना मारला असावं, हा माझा आजही ठाम आरोप आहे. शिवसेना प्रमुखाबरोबर त्यांची असलेली जवळकी, शिवसेना प्रमुख आनंद दिघे साहेबांचं ऐकत आहेत आणि मग आपल्या नेतृत्वाला उद्या भविष्यामध्ये कधीतरी धोका होऊ शकतो. अरे, ज्या आनंद दिघे साहेबांनी जिल्हा प्रमुखाच्या वर एकही पद घेतलं नाही, अनेक वेळेला त्यांना सांगण्यात आलं, अरे तू विधानसभेत जा, तू लोकसभेत जा, ते म्हणे नाही, मी एक समाजसेवक आहे, तुमच्या आशीर्वादानं, शिवसेना प्रमुखाच्या आशीर्वादानं शिवसैनिक म्हणून काम करतोय, मला त्याच्यात आनंद आहे, मला सत्तेचं कोणतंही पद नको म्हणणारा नेता हे दिघे साहेब होते. आणि मग जर शिवसेना प्रमुख त्यांच्या वेगळं होतं, एखाद्याला ताबडतोब कुठेही उचलून त्यांनी कोणत्याही पदावर बसवण्याची ताकद त्या शिवसेना प्रमुखामध्ये होती. आणि जर आनंद दिघेला जर एखाद्या मोठ्या याच्यावर जर आणून बसवलं तर मग आपली गोची होईल, हे ज्या नेत्यांच्या लक्षात आलं होतं त्यांनी दिघे साहेबांचा काटा काढला असावा असा माझा आरोप आहे. आणि तीच भावना ठाण्यातल्या असेल, महाराष्ट्रातल्या असल्या त्या शिवसैनिकाची. दिघे साहेब हे दिघे साहेब होते. दिघे साहेबांची शिवसेना प्रमुखांच्या नात्यामध्ये काही विघ्न संतोषी लोक ते असा प्रयत्न करतायत की दिघे साहेबांचं शिवसेना प्रमुखाचं काही वितुष्ट होतं, भांडण होतं. कृपया अरे इतक्या खालच्या धर्तीचं राजकारण करू नका. ज्यांनी दैवत मानलंय शिवसेना प्रमुखाला, ज्या शिवसेना प्रमुखांनी अनेक वेळा माझा आनंद माझा आनंद आहे हे अनेक वेळा सांगितलं, त्या नात्यामध्ये ही असली घाणेरडी राजकारण तुम्ही टाकू नका. जे आणखीन मला काही बोलायला लावू नका. मी अनेक प्रकरणं नावानिशी उघड करण्याची ताकद ठेवतो. जेव्हा वेळ येईल निश्चित जर कोणी जर आव्हान जर द्यायचा प्रयत्न केला तर त्याचं उत्तरही त्याच पद्धतीने मी देईल, एवढं मात्र निश्चित आहे. शिवाजी पार्कवर हो, आझाद मैदानावर हो, लोकांना आमची भूमिका कळालेली आहे. हे जे वारंवार मिंदे खोके असे जे बोलत होते ना, त्यांना सुद्धा लोकांनी त्यांची जागा दाखवलेली. म्हणून आता मेळावा कुठे घ्यायचा हे शिंदे साहेब ठरवतील आणि त्या मेळाव्याला लाखो लोक येतील. आता माघार नाही, परंतु दसरा मेळावा हा दणदणीत माननीय शिवसेना प्रमुखाच्या विचाराचं सोनं त्यांनी दिलेले विचार मांडण्यासाठी होईल हे निश्चित.
विधानसभेच्या निवडणुकीसाठी भाजपच्या सर्वेनुसार 35 ते 40 जागा, 35-40 आमदार जागा शिंदे यांच्या पक्षाचे, 25 आमदार गुलाबी गँगचे आणि 10 ते 12 आमदार निवडून येणार अशी रोहित पवार यांची टीका.
आता आम्ही केलेला सर्व किंवा सर्वे किंवा भाजपने केलेला किंवा शिवसेनेने केलेला किंवा राष्ट्रवादीने केलेला, आता हा आमचा सर्वे आमच्याकडे राहू दे ना. आमच्या सर्वेमध्ये तुम्ही डोकून कशाला पाहता? तुमची युती होते का नाही हे पहिले लोकांना सांगा. त्या उबाठा गटाला किती चकरा मारायला लावणार आहे, आता किती देवांची विनवणी करणार आहे?
राहुल देव, सोनिया देवी, इकडे बसलेले बजरंगबली, शरद पवार साहेब यांच्या सगळ्याच्या घरी आता पोरासहित सगळेजण चकरा मारतायत. त्यांची पहिले तुम्ही काळजी घ्या. ज्यांना तुम्ही सर्वसामान्य माणसापासून दूर लोटलं, सत्तेची खुर्चीची ऊब दाखवून जो पक्ष तुम्ही फोडला त्याच्याकडे लक्ष द्या. आमच्या सर्वेची तुम्ही चिंता करू नका, आमचा व्यवस्थित जागा वाटप होईल आणि आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत.
नागपूरमध्ये अश्वारूढ पुतळा शिवसेनेचा मोठा गट बाहेर गेला.
तोच तर परिणाम झाला, तोच तर परिणाम झाला. जे जे मी जे काही नावं घेतलीत, मग त्यात नारायण राणे साहेब असतील, त्यात राजसाहेब असतील, त्यात भुजबळ असतील, अनेक लोक जे काही पक्ष सोडला ना, यांना शिवसेना प्रमुखांनी मोठं केलं होतं, परंतु काही लोकांना ते सहन झालं नाही आणि याचा इतिहास सर्वांना माहिती आहे. यांना त्यांना आजही त्या गोष्टीचा पश्चाताप होतोय, आम्ही शिवसेना सोडायला नको होती, परंतु एवढे काही स्पीड ब्रेकर त्यांच्या रस्त्यात टाकले गेले की आता तुम्हाला मातोश्रीमध्ये येऊ देत नाही असे म्हणणारे लोक जे होते त्यांना वैतागून गेलेली. म्हणून मी वारंवार सांगतो, ते गेलेले लोक सुद्धा कोणीही शिवसेना प्रमुखाच्या विरोधात ब्रश शब्द सुद्धा काढलेला नाही. आणि आजही तुम्हाला सांगतो, जो शिवसेना प्रमुखाच्या विरोधात बोलेल ना त्याचं कानफाडात मारण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. जी संघटना चालवतं त्यांच्यामध्ये नाही, पण आमच्यात आहे. असा जर वेळ आला ना ते बाकीचे पळतील, पण आम्ही लढू एवढं मात्र निश्चित.
बंडाच्या वेळेस तुम्ही फार जवळ होता सगळ्या गोष्टींमध्ये. दिघे पॅटर्न जो आहे एकनाथ शिंदे साहेबांसोबत सुद्धा वापरला जाणार होता अशी बरीच चर्चा मध्यंतरी झाली. त्याच्यात काय तथ्य आहे? तुम्ही त्या प्रोसेसमध्ये होता.
अहो दिलं होतं ना नक्षलिस्टच्या धमक्या शिंदे साहेबाला कशाच्या माध्यमातून देत, कोण देत होतं धमक्या? मग जेव्हा पोलिसांनी Z+ यांना सुरक्षा दिली पाहिजे असं जेव्हा स्वतः रिकमेंड केलं, त्या फायलीवर सही का केली नाही? काय कारण होतं? आपला एक सहकारी जो गडचिरोलीमध्ये लढतोय, जो नक्षलिस्टशी सामना करतोय, त्याच्या धमक्या येत आहेत, पत्र येत आहेत, माणसं येत आहेत, तरी त्यांना Z+ची सुरक्षा नाही. काय फरक पडला असता तुम्हाला? परंतु तुम्हाला त्याला शहीद करायचं होतं. परंतु ते एकनाथ शिंदे होते, त्या ह्या सर्व डावपेचाला ओळखून होते आणि ज्या पद्धतीने ते स्वतः उभे राहिले, अहो या सगळ्या लढायातून गेलेले हे आम्ही शिवसैनिक आहोत, म्हणून आम्हाला भीती वाटण्याचं काही कारणच नाही.
थोडं खुलासा.
आजही काही लोक एक तर गेले, परंतु आजही काही लोक जे आहेत त्या ह्याच पद्धतीचं राजकारण आजच्या घडीला सुद्धा करतायत.
आजही त्याच पद्धतीचं राजकारण करण्याची त्यांची मानसिकता आहे. आपल्यापेक्षा कोणी मोठं होता कामा नये ही स्ट्रॅटेजी आखणारी आजही ती लोक त्या पक्षामध्ये आहेत, हे सर्वांना माहिती आहे आणि सर्वजण जाणून आहेत. इथं मोठं होणारं चालत नाही तर पाय चेपणारं चालतो. मग ते कोणीही असो, आमचा जय जयकार करा म्हणणार जो म्हणेल तो त्यालाच आम्ही बरोबर ठेवू, ही एक मानसिकता निर्माण झाली. त्यांना आता शिवसैनिक आणि आपण एक नातं जोडायचा आता त्यांचा कोणताही उद्योग नाही. त्यांना फक्त आपली दुकानदारी कशी चालेल यावर त्यांचं लक्ष आहे.
दिघे साहेबांच्या मृत्यूबद्दल बोललं की एका घराण्यावर शंका जाते हे आधीपासून तर सत्य आहे. हे असताना सुद्धा तुम्ही एवढं बेधडकपणे बोलताय, तुम्हाला भीती वाटत नाही?
भीती काय वाटायची? शिवसेना प्रमुखांनी सांगितलेलं, त्यांची शिकवण आहे आम्हाला. ओठात एक आणि पोटात एक ठेवायचं नाही, कधी स्पष्टपणे बोला ना. काय होणार आहे? आमचा जीव घेतील, मारेकरी पाठवतील. आम्हाला कधी आमच्याकडे मारेकरी पाठवलेले असं म्हणायचं का? हो, अनेक अनेक वेळेला आम्हाला धमकी येतात, परंतु आम्ही त्याची कधी वाच्यता केली नाही. आम्हाला संरक्षण द्या असं कधी म्हणलेलं नाही. आज आम्ही राहू, उद्या ना ना राहू, परंतु आम्ही झुकणार नाही, आम्ही लाचार नाही, आम्ही लाचारीने जीवन जगणारे लोक नाहीत, हेच आम्ही वारंवार सांगतोय. आणि ती लाचारी आम्ही पत्करली नाही म्हणून केलेला हा उठाव होता. नाकारणं याचा अर्थ शिंदे साहेबाला शहीद करण्याच्या मार्गावर नेऊन उभं करणं असा त्याचा अर्थ होतो.
राणेंनी शिवसेना सोडल्याच्या नंतर त्यांना देखील मारण्याच्या धमक्या या येत होत्या आणि ह्या कोण देत होतं?
राणेसाहेब असतील, अहो भुजबळच्या घरावर तर आम्हीच हल्ला केला होता ते मंत्री असताना. अहो जेव्हा राणे साहेबांनी पक्ष सोडला त्या टायमाला त्या कणकवलीमध्ये आम्ही होतो. हे सगळे पळत होते लांब लांब, बूथवर बसायला माणसं नव्हती. कणकवली पोलीस स्टेशनमध्ये आम्ही राडा केलेले लोक आम्ही आहोत. आम्हाला तिथं जागा मिळत नव्हती, आम्ही कुडाळा जाऊन राहायचो. परंतु भावनेच्या त्याच्यामध्ये जाऊन शिवसेना प्रमुख आमच्या पाठीशी आहेत, आम्ही काही करायला तयार होतो. परंतु जे राणेसाहेब इतकं झाल्यानंतर सुद्धा शिवसेना प्रमुखाच्या विरोधात कधीही एक शब्दही वाईट बोलले नाहीत. हे कालांतराने जेव्हा आम्हाला कळालं की त्यांच्यावर काय डाव साधला गेला होता, त्या टायमाला वाईट वाटलं. चांगला असलेला माणूस, आपण ज्यांनी शिवसेना उभी करताना एक चेंबूरसारख्या ठिकाणाहून इतक्या मोठ्या पदावर जात असताना जे संघटनेसाठी केलं त्याची सुद्धा दखल या बाकीच्यांना घेऊशी वाटली नाही, ती शिवसेना प्रमुखांनी घेतली होती म्हणून मुख्यमंत्री सारख्या पदावर सुद्धा त्यांना बसवलं होतं. हे नाकारून चालणार नाही.